कोण आहे का घरात? सविताबाई, ओ सविता मावशी आहे का घरात?
कोण कडमडलं?
कोण आहे का?
काय?
तुमच्याकडे रूम भाड्याने मिळते ना?
आहेत ना मग, बाहेर लिहिले ना पाटी, वाचायला येत नाही काय? बोला,
अहो, भाड्याने रूम पाहिजे आहे.
कोणाला ठेवायचं आहे?
माझ्या पोरीला ठेवायचं हो.
हां, काय ग, कुठं आहेस कॉलेजला?
आता सांगलीमध्ये.
तीन हजार रुपये भाडं.
अहो का हो, कसं एवढं?
हां, का म्हणजे लाईट बिल, पाणी बिल, घर घरपट्टी सगळं भरायला लागते. काय आमच्या काय बापाने आम्हाला इस्टेट सोडल्या काय? तीन हजार रुपयामध्ये एक रुपये कमी जास्त होणार नाही. मला पहिला झोप यायला लागल्या. सांगा परवडत तर सांगा, ना तर गप जावा निघून. किती जणी राहणार आहे?
मी एकटीच राहणार आहे.
हां हां, एकटीला रूम देत नाही मी. मला परवडत नाही. चार जणी घेऊन यायला पाहिजे. चार जणी चार जणी आणले तर रूम देणार. हां,
अहो मी कुठनं आणू हुडकून आता पोरी?
आता कुठनं पण हुडकून आण, मला काय सांगालीस? बर, काय आहे तुमच्या पोरीचं नाव?
संजना.
म्हणजे हिचा राहुल नावाचा बॉयफ्रेंड असेल आणि ही चार दिवस राहील आणि पाचव्या दिवशी पळून जाईल, बरोबर ना?
अहो असं का म्हणाले हो, माझी पोरगी तशी नाही आहे हो.
अहो सगळ्या पोरी पहिल्या असंच म्हणतात. सगळ्यांच्या आईबाप आम्हाला असंच सांगून जातं, माझी पोरगी धुतल्या तांदळागत आहे. नंतर चार पाच दिवसात कळते मला तांदूळ काळा आहे का पांढरा आहे ते. हां, काय सांगू, ह्यांच्या नादाला लागून माझी पोरगी पळून गेली.
अहो बाई बाई, भाड्याचं बोलत होतो ना आपण.
हां, परवडते तुम्हाला? परवडतलं तर सांगा, नाही तर सरळ निघून जावा. हां, चला मग ॲडव्हान्स दीड हजार रुपये काढा. हां, मग ॲडव्हान्स घेतल्याशिवाय मी पाऊल टाकून देत नाही हुंबऱ्याच्यात. हां, एक तर झोपेतनं उठवलं तर उठवलं.
अहो आमची पोरगी गरीब आहे हो.
हां हां, हिथं आलेल्या पोरी पहिल्या सगळ्या गरीबच असतात, नंतर हिथं आले की त्यांना अशी शिंगं फुटतात. हां, सांगायल्यात माझी पोरगी गरीब आहे. सगळ्या गरीब पोरी बघितल्यात मी. आणि मला सांगायला बाई लक्ष ठेवा. मी काय तिच्यावर लक्ष ठेवाय तिची नोकर आहे? लक्ष ठेवायचं असेल ठेवा, नाही तर घेऊन जावा निघून. हां, हिथं आलेल्या पोरी चार दिवस राहतात, पाचव्या दिवशी पळून जातात आणि त्यांच्या आईबाप लिहून आमच्या नावाने बोंबलत बसतात. तुम्हाला तुमच्या पोरीवर भरोसा असेल हो, खरं मला नाही आहे. हां, आलीत मोठे, पोरीवर लक्ष ठेवा. काय सांगू दादा, माझ्या बोलण्यावर अजिबात जाऊ नका. मी खडूस वाटत असेल, मूर्ख वाटत असेल, असं वाटत असेल ही बाय आहे का सैतान आहे. अहो ह्या भाड्याने ठेवलेल्या किरायाच्या मुली, या किरायाच्या मुलीच्या नादात माझी स्वतःची पोरगी तोंडाला माझ्या काळं फासून पळून गेली. कुठल्या आईला वाटेल हो बरं, कुठल्या आईला वाटेल. हां, म्हणूनच मी आजपासनं ठरवलेलं आहे, ठेवलं तर चार पोरी ठेवायच्या. एक पोरगी पळून गेली, दुसरी तर तावडीत घालीन, दुसरी गेली तिसरी, तिसरी गेली चौथी. प्रत्येक पोरीचा बायोडेटा ठेवणार आहे मी आता. हां, हां, मग ह्या जात्यात पळून. मागच्या मैत्रिणीसनी सगळं माहीत असते ना, म्हणून चार पोरी. चार पोरी जर तुम्ही आणणार असला तर ठीक, नाहीतर तुम्ही सरळ बोजा बिस्तारा घ्या आणि दुसरं कुठलं तरी बघा दवा. मला नको. मला लाख रुपये दिले तरी मी ठेवणार नाही. कुठं टेन्शन घेऊ? रात्र रात्रभर ह्या पोरींचं टेन्शन घेते मी. पोरी येत्यात का नाहीत, राहत्यात का नाहीत, टेन्शन घेऊन घेऊन डोळ्याच्या खाली काळं झाले. अहो, माझी ब्युटी जाते ना सगळी ब्युटी यांच्या नादामध्ये. तुमच्या पोरी तुम्ही सांभाळू शिवू शकत नाही? हॉस्टेलमध्ये आणून ठेवा, कुठं कशात ठेवा. हां, नाही नाही नाही, मला चार पोरीशिवाय मी पोरी वट एक पोरगी घेणार नाही. हां.